बेळगाव शहरातील गणाचारी गल्लीमध्ये सामुदायिक भवन बांधण्याच्या नगरसेवक शंकर पाटील यांच्या निर्णयाला विरोध दर्शवत खाटीक समाजाच्या बकरी मंडईच्या रहिवाशांनी आज बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले. गणाचारी गल्लीतील बकरी मंडई आणि खाटीक समाजाचे सदस्य जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात दाखल झाले आणि नगरसेवक शंकर पाटील यांच्या भूमिकेचा निषेध नोंदवला. बीरदेव मंदिराच्या फलकाची तोडफोड करण्यात आली आहे. तसेच महानगरपालिकेत चुकीची माहिती सादर केली जात आहे. शंभर वर्षे जुन्या मंदिराच्या पुजाऱ्याचे घर बुलडोझरने जमीनदोस्त करण्याचा इशारा दिला जातोय. याशिवाय महिलांची बदनामीही केली जात आहे, असा आरोप माजी नगरसेवक राकेश पलंगे यांनी केला.
बकरी मंडी बकरी मंडी खाटीक समाज तरुण भारत प्रेसच्या बाजूला आमची शंभर वर्षापासून बकरी मंडी आहे. आता य- एक- कित्येक वर्ष झाले खासदार, आमदार, नगरसेवक एवढे वर्ष येऊन पण गेले. आमच्या बकरी मंडी समाजामध्ये येऊन पाया पडून आमदार, खासदार निवे आम्हाला अंगडी साहेब, खासदार सगळेजण येऊन आम्हाला आपला थोडा थोडा फंड आमच्या समाजासाठी देऊन तिथे डेव्हलप करा, चांगला आहे तुमचं बकरी मंडी म्हणून सगळे डेव्हलप करायला आम्हाला सगळे खासदार, आमदारांनी सगळेजणी फंड देऊन पण आता हे आता आलेले नगरसेवक एवढे वर्ष कित्येक नगरसेवक झाले, काही केले नाहीत आम्हाला बकरी मंडीसाठी. ते ह्यो नगर ह्यो नगरसेवक येऊन आमच्या बकरी मंडीमध्ये सामुदायिक भवन बांधतो म्हणून कब्जा करून छोट्या छोट्याशा कारणामुळे, भांडणामुळे उगाच कारण धरून आता बकरी मंडी कब्जा आमचा कॉर्पोरेशनचा आहे. हा कॉर्पोरेशनची जागा आम्हाला पण मान्य आहे, तर त्या कॉर्पोरेशनवर उतार्यावर शिप मार्केट म्हणून आमचं उतार दोन्ही उतार्यावर शिप मार्केट म्हणून असताना पण ह्यो अं, शंकर पाटील आमच्या खाटीक समाजाच्या ह्याच्यावर जागेवर येऊन सामुदायिक भवन बांधतो म्हणून आम्हाला त्रास करायला आहे. आमच्या बोर्ड लावलेला बिरो बिरोदेवाचा मंदिरचा खाटीक समाजचा बोर्ड लावलेला येऊन फाडून तिथल्या गल्लीतल्या पोरांना, आजूबाजूच्या इकडच्या तिकडच्या पोरांना घेऊन आमचा बोर्ड बीड पाडून आम्हाला त्रास करत आहे. आणि शंभर वर्षापासून आमची खाटीक समाजची जागा आहे. एवढे वर्ष आम्ही तिथं स- राहून देऊळ आहे, आमचं ऑफिस आहे, गणपतीचं मंदिर आहे. आम्ही दरवर्षी उत्साहाने जत्रा पण करतो. तरी ह्यो ह्याच्यामध्ये अडथळा घालून कॉर्पोरेशनला एकाचं दोन सांगून हे करायला आहे. आणि आता सध्याला पुजारीचं आमचं घर आहे शंभर वर्षापासून, ते पण काढतो, जेसीबीने काढतो म्हणून दादागिरी करून त्रास करायला आणि बायकांना वाटेल तसं बोलतात पोरं तिथं येऊन. ह्याच्यावर ऍक्शन घेऊन आम्ही कमी डी सी साहेबांकडं, कॉर्पोरेशन कमिशनरकडं निवेदन देणार आहे.
मी राकेश पलंगे, एक्स कॉर्पोरेटर.
गणाचारी गल्लीमध्ये अनेक वर्षांपासून हिंदू खाटीक समाजाच्या मालकीची जागा आहे. महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर या जागेची नोंद शेळ्यांचा बाजार म्हणून सिटी सर्वे नोंदणी झाली आहे. महानगरपालिकेची मालकी असली तरी सर्व समाजातील व्यापारी येथे व्यवसाय करतात. या ठिकाणी नगरसेवक शंकर पाटील यांनी कोणत्याही परिस्थितीत सामुदायिक भवन उभारू नये, अशी मागणी रहिवासी सुधीर घोडके यांनी केली आहे.
बेळगाव हिंदू खाटीक समाजतर्फे आपले सर्वांचे स्वागत. बेळगाव खाटीक समाजतर्फे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आमची बकरी मंडई गजा गणाचार गल्ली या ठिकाणी शिप मार्केट म्हणून ही जागा अस्तित्वात पूर्वीपासून गेली सत्तर ऐंशी वर्ष झाले आहे आणि महानगरपालिका झाल्यावर शिप मार्केट म्हणून या सिटी सर्वे उतारामध्ये हे नाव आलेलं आहे आणि ते पूर्वीपासून आमच्या आमच्या अस्तित्वात ही समाज समाज समाजाच्या अस्तित्वात आहे आणि आमच्या या ठिकाणी पूर्वीपासून बिरदेव मंदिर आहे आणि खाटीक समाज याचं देखभाल करते. आणि आता गेली कित्येक वर्ष झालं आम्ही कि नगरपालिकेत खासदार, महापौर, उपमहापौर, नगरसेवक होऊन गेलेत आणि त्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम, आमची जत्रा आम्ही करतो. आणि आता सध्या अस्तित्वात असलेले नगरसेवक शंकर पाटील हे या जागी ग्लास ग्लास हाऊस बांधण्याचा हट्ट धरलेला आहे. ही महानगरपालिकेचीच जागा आहे, परंतु आमच्या खाटीक समाज बकरी मंडईची सगळ्या जातीचे लोक व्यापारी करतात तिथं आणि यासाठी ही जागा खुली तशीच राहावी, अतिक्रमण करू नये असं आमचं या निवेदनात आम्ही सांगितलेलं आहे. सुधीर घोडके.
यावेळी गणाचारी गल्ली आणि खाटीक समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.